आज आपण पाहणार आहोत पुढील चार दिवसांचा हवामानाचा अंदाज. पुढील चार दिवसात विदर्भ, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यातील जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकोणीस एप्रिलपर्यंत पालघर, रायगड, रत्नागिरी, ठाणे, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली येथील बहुतांश भागात कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. पंधरा एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, हिंगोली, लातूर, नांदेड, धाराशिव, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक सोळा एप्रिल रोजी सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक सतरा एप्रिल रोजी सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.